प्रश्न क्रमांक 1, आयुर्वेदानुसार उपवास केल्याने आम्लपित्तावर काय परिणाम होतो? पर्याय ए लगेच आराम मिळतो, पर्याय बी आम्लपित्त वाढते, पर्याय सी रक्तदाब कमी होतो, पर्याय डी काहीही फरक पडत नाही. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आम्लपित्त वाढते. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणती वेळ जेवणासाठी योग्य नाही? पर्याय ए सकाळी 8, पर्याय बी रात्री 10 नंतर, पर्याय सी दुपारी 12, पर्याय डी संध्याकाळी 7. योग्य उत्तर आहे पर्याय बी रात्री 10 नंतर. प्रश्न क्रमांक 3, सतत पित्त होत असेल तर कोणती आयुर्वेदिक वनस्पती उपयुक्त ठरते? पर्याय ए अश्वगंधा, पर्याय बी पिप्पली, पर्याय सी यष्टीमधू, त्याला ज्येष्ठमध म्हणतात, पर्याय डी विडंग. योग्य उत्तर आहे पर्याय सी ज्येष्ठमध. प्रश्न क्रमांक 4, कशामुळे पचनक्रिया सुधारते आणि आम्लपित्त कमी होते? पर्याय ए जेवताना बोलत राहणे, पर्याय बी जेवताना लगेच झोपणे, पर्याय सी जेवणानंतर 10 मिनिटे फिरणे, पर्याय डी उभे राहून जेवण करणे. योग्य उत्तर आहे पर्याय सी जेवणानंतर 10 मिनिट फिरणे. प्रश्न क्रमांक 5, आयुर्वेदानुसार रात्री झोपण्याआधी काय घेतल्याने पित्त कमी होते? पर्याय क्रमांक ए गरम पाणी, पर्याय क्रमांक बी ताक, पर्याय क्रमांक सी लिंबू पाणी, पर्याय क्रमांक डी कोमट दूध. योग्य उत्तर आहे डी कोमट दूध. प्रश्न क्रमांक 6, आयुर्वेदानुसार रोज सकाळी काय केल्यास आम्लपित्त कमी होऊ शकते? पर्याय ए ताजं फळ खाणं, पर्याय बी गरम पाण्याने आंघोळ करणं, पर्याय सी कोमट पाणी पिणं, पर्याय डी दुधात साखर घालून पिणं. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोमट पाणी पिणं. मित्रांनो, असेच विविध आयुर्वेदिक क्विज पाहण्यासाठी प्लीज AyurQuiz चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. प्रश्न सातवा, सतत पित्त होत असल्यास आयुर्वेदानुसार कोणत्या चवीचे पदार्थ खाऊ नयेत? पर्याय ए तुरट, पर्याय बी गोड, पर्याय सी आंबट आणि पर्याय डी कडू चवीचे पदार्थ खाऊ नयेत.
योग्य उत्तर आहे सी आंबट चवीचे पदार्थ खाऊ नयेत. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणता पदार्थ आम्लपित्त वाढवतो? पर्याय ए दूध, पर्याय बी तूप, पर्याय सी मिरची, पर्याय डी कोमट पाणी. योग्य उत्तर आहे पर्याय सी मिरची. आम्लपित्त का वाढतं? याचं उत्तर आहे वेळेवर न जेवणे. मित्रांनो, भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.